Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. उमरेड बाजार समितीची ऐतिहासिक कामगिरी, राज्यात सातवा, विभागात दुसरा तर जिल्ह्यात पहिला क्रमांक पटकावला. उमरेड कृषी उत्पन्न बाजार समितीने आपल्या उल्लेखनीय कामगिरीने पुन्हा एकदा राज्यभरात आपला ठसा उमटवला आहे. महाराष्ट्र शासनाच्या पणन संचालनालय पुणे यांनी बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पाअंतर्गत जाहीर केलेल्या दोन हजार तेवीस चोवीसच्या वार्षिक कामगिरी मूल्यमापनात उमरेड बाजार समितीने राज्यातील तब्बल तीनशे पाच बाजार समित्यांमध्ये सातवे स्थान, नागपूर महसूल विभागात दुसरे स्थान आणि नागपूर जिल्ह्यात पहिले स्थान पटकावले आहे. या मूल्यमापनासाठी बाजार समित्यांच्या आर्थिक व्यवस्थापन, कार्यालयीन कामकाज आणि शेतकऱ्यांना पुरविलेल्या सुविधांचा विचार करण्यात आला होता. एकूण दोनशे गुणांच्या निकषांवर आधारित या मूल्यमापनात उमरेड बाजार समितीने एकशे बावन्न पूर्णांक पाच गुण मिळवून आपले वर्चस्व सिद्ध केले. स्पर्धेवर मात करून दिला नवा आदर्श. खाजगी बाजारपेठांच्या वाढत्या स्पर्धेच्या काळातही उमरेड बाजार समितीने शेतकऱ्यांसाठी विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. पारदर्शक व्यवहार, तात्काळ रोख चुकारे, बाजारभावाची माहिती देणारी एस एम एस सेवा, डिजिटल डिस्प्ले बोर्ड आणि सी सी टी व्हीच्या माध्यमातून सुरक्षा या सोयींनी शेतकऱ्यांचा विश्वास जिंकला आहे. आधुनिक पायाभूत सुविधा उभारल्या. समितीने शेतमालाच्या साठवणीसाठी नवीन गोदामे उभारली असून पावसाळ्यात व्यवहार सुरळीत राहावेत म्हणून प्रोफ्लेक्स डोम उभारण्याचे काम हाती घेतले आहे. याशिवाय बाजारा आवारात नवीन पेट्रोल पंप सुरू करण्यात आला आहे आणि एन जी ओच्या सहकार्याने सेंद्रिय खत निर्मिती प्रकल्प देखील सुरू करण्यात आला आहे. शेतकरी हित सर्वोच्च, सभापतींची ग्वाही. समितीचे सभापती रूपचंद कडू यांनी सांगितले की, शेतकरी हा आमच्या कामाचा केंद्रबिंदू आहे. त्यांच्या हितासाठी आणि बाजार समितीच्या सातत्यपूर्ण प्रगतीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. भविष्यातही आणखी चांगल्या सुविधा देण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील राहू. शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढवणारे यश. उमरेड बाजार समितीच्या या शानदार कामगिरीमुळे शेतकरी, व्यापारी आणि संबंधित घटकांमध्ये समाधान आणि अभिमानाची भावना निर्माण झाली आहे. या यशामुळे उमरेड बाजार समिती भविष्यात इतर बाजार समित्यांसाठीही एक आदर्श ठरणार आहे. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर.
Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.